शेतकऱ्याला निसर्गाच्या लहरीपणापासून वाचवण्यासाठी किंबहुना अशा संकटाची तीव्रता कमी करण्यासाठी शेती क्षेत्रातील रामबाण उपाय योजना करण्याची गरज आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी राज्यपाल CP Radhakrishnan आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये चक्रीवादळ आणि अवकाळी स्वरूपामध्ये सर्वदूर पाऊस पडला आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री म्हणाले होते की त्यांना देण्यात आलेले कृषीमंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या मंत्री महोदयांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन अशा निराशाजनक आहे. दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली की नुकसान भरपाई देण्यात येते. नुकसान भरपाई ही केवळ तात्पुरती मलमपट्टी असते. नुकसान भरपाईच्या मानाने झालेले नुकसान खूप मोठे असते. येत्या काळामध्ये वैश्विक हवामानात बदल संकटामुळे शेतकरी आणि शेती क्षेत्राला मोठ्या बदलास तोंड द्यावे लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला अशा बदलास तोंड देण्यासाठी आर्थिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीने सक्षम करणे आवश्यक आहे. शेतीसाठी पाणी, बी, बियाणे, खते, वीज इत्यादी महत्त्वाची आदाने आहेत. शेतीमध्ये एखाद्या हंगामामध्ये नुकसान झाले तर त्याचा परिणाम पुढील हंगामावर दिसून येतो. महाराष्ट्र राज्यातील बहुसंख्य शेतकरी आज देखील हंगामी पिके घेतो. त्यामुळे एखाद्या हंगामामध्ये नुकसान झाले किंवा हंगाम वाया गेला तर शेतकरीच नाही तर त्याचे कुटुंब दडपणाखाली येते. त्यामुळे सरकारने सहानुभूतीने आणि व्यापक हिताच्या दृष्टीने निर्णय घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यासाठी आज देखील विविध योजना आहेत. त्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करून शेतकऱ्याच्या प्रश्नावरील केवळ तात्पुरती उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी हेगडे यांनी निवेदनामध्ये केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.